नाही सर, बराचसा प्रवास तुमचा आहे.
त्याची गंमत अशी आहे, दादांच्या उपस्थितीत सांगू इच्छितो की ज्याला पळायचं नसतं त्याच्याच वाट्याला होरपळणं येत असतं.
क्या
आत्ता माझे मित्र म्हणत होते की दाते सर, तुम्हाला थंडी नाही वाजत का? म्हणलं भावनेची एवढी ऊब घेऊन आलोय की थंडी पळून गेली.
क्या बात है!
आणि कवीचं असं असतं की जे जाणवतंय ते वाजत नाही आणि आपल्याला जे वाजतंय ते ऐकायला येत नसतं. आणि म्हणून या सगळ्यातला हा धागा, कवितेचं शीर्षक अर्थात पुन्हा उभं राहताना, गावाकडला जो काही भावविश्व अनुभव रोजचं जगणं आहे ते यात किती उतरलं हे आता आपण ठरवायचं. पुन्हा उभं राहताना किती सहज विसरता यायचं बोरीची फांदी हुलताना बोटातून आलेलं रक्त खाली पडलेल्या गाबुळ्या बोरांचा सडा पाहून.
वा वा सर, वा.
किती सहज विसरता यायचं बोरीची फांदी हुलताना बोटातून आलेलं रक्त खाली पडलेल्या गाबुळ्या बोरांचा सडा पाहून. बांधावरून फिरताना गाईवासरांना चारा टाकताना झाडपाल्याचा गवती वास सांधत जायचा आपुलकी निसर्गाशी.
क्या बात है!
बांधावरून फिरताना गाईवासरांना चारा टाकताना झाडपाल्याचा गवती वास सांधत जायचा आपुलकी निसर्गाशी. व्यायला यायची गाय जेव्हा जेव्हा, व्यायला यायची गाय जेव्हा जेव्हा, जागीच असायची रात्रभर माणुसकी गायच्या गोठ्याजवळ.
वा वा.
व्यायला यायची गाय जेव्हा जेव्हा, जागीच असायची माणुसकी रात्रभर गायच्या गोठ्याजवळ. कसं कुणास ठाऊक, कसं कुणास ठाऊक पुन्हा उभं राहता यायचं माणसांना कणसं खुडून नेल्यावर आणि जवळचं कुणी पाण्यात बुडून मेल्यावर.
वा वा वा.
कसं कुणास ठाऊक पुन्हा उभं राहता यायचं माणसांना कणसं खुडून नेल्यावर आणि जवळचं कुणी पाण्यात बुडून मेल्यावर. कसं द्यायचं स्पष्टीकरण नेहमीच सर्वच भिंती ढासळलेल्या घराच्या नुसत्याच उभ्या असलेल्या चौकटीसारख्या मनाचं.
क्या बात है! वा.
कसं द्यायचं स्पष्टीकरण नेहमीच सर्वच भिंती ढासाळलेल्या घराच्या नुसत्याच उभ्या असलेल्या चौकटीसारख्या मनाचं. वाटत असावं असंच काहीसं त्यांना पुन्हा उभं राहताना, वाटत असावं असंच काहीसं त्यांना पुन्हा उभं.
वा.